मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांना सोडलं जाणार नाही, तीन स्तरावर चौकशी सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या प्रकरणी एसआयटी, सीआयडी आणि न्यायालयीन अशी त्रिस्तरीय चौकशी सुरू आहे, तपासही वेगानं सुरू आहे, असं सांगत देशमुख कुटुंबाला नक्की न्याय मिळेल, असं अजित पवार म्हणाले. या प्रकरणात वरिष्ठ पातळीवरचे कोणीही दोषी आढळले तर त्यांच्यावर पक्ष न बघता कारवाई करावी अशी विनंती आपण मुख्यमंत्र्यांकडे केली असून त्यांचीही तीच भूमिका आहे, असं पवार म्हणाले. मात्र कुणावरही पुरावे नसताना आरोप करणं योग्य नाही, आरोप करणाऱ्यांकडे पुरावे असतील तर ते त्यांनी तपास यंत्रणांना द्यावेत, असं अजित पवार म्हणाले.
त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत, कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे. यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही, त्यांना कडकमधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
पवार यांनी आज पुणे दौऱ्यावर पुण्यातल्या प्रलंबित विकास कामांचा आढावा घेतला. पुण्यातली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिंग रोडच्या कामांना गती द्यावी, पुणे आणि पिंपरीचा पाण्याचा प्रश्न सोडवावा, असे निर्देश दिल्याचं त्यांनी सांगितलं. पीएमपीएलच्या ताफ्यात नव्या दोनशे बसेस आणण्यासाठी करार झाल्याची माहितीही त्यांनी दिली. पुण्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेसाठी आम्ही कठोर पावलं उचलत असून काही पोलीस अधिकाऱ्यांची क्षमता कमी पडत असेल तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, असं पवार यांनी सांगितलं.